नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या आपल्या युट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण मॅग्नेशियम सल्फेट पावडर विषयी त्याचा उपयोग, जनावरांमध्ये उपयोग कसा होतो आणि त्याची काय सावधानी बाळगली पाहिजे त्याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण बघा जेणेकरून आपल्याला सविस्तर माहिती मिळेल. तर मॅग्नेशियम सल्फेटचा उपयोग, मॅग्नेशियम सल्फेट हे पावडर प्रत्येक सरकारी दवाखान्यामध्ये उपलब्ध असतं. त्यामुळे आपण आपल्या जवळच्या सरकारी दवाखान्यामधून हे मॅग्नेशियम सल्फेट, त्याला मॅक्सल्फ असं शॉर्ट नाव सुद्धा आहे, म्हणजे ब्रँड मॅग्नेशियम सल्फेटला मॅक्सल्फ सुद्धा म्हणतात. तर त्याचा उपयोग, सर्वात प्रथम उपयोग जो आहे, तर जर जनावरांना जुनी जखम असेल, जी सडलेली असेल किंवा मग त्यामध्ये पस असेल, ती क्लिअरच होत नसेल, बऱ्याच वेळेस असे होतं की जखम क्लिअरच होत नाही, तर त्यावेळेस काय करायचं, ती जर सडलेली असेल तर मॅग्नेशियम सल्फेट आणि ग्लिसरीन हे समप्रमाणात घ्यायचं आणि त्याचा ते जखमेमध्ये भरायचं आणि ते जखमेला पट्टी करून द्यायची. हे जर आपण तीन तीन दिवस जर केलं, दोन तीन दिवस, तर नक्कीच त्या ती जखम जी आहे तर ती त्यातली पूर्ण सड किंवा त्यातला जो खराब भाग आहे तो पूर्ण निघून जातो आणि पस सुद्धा निघून जातो. पूर्ण सडलेला जेवढा भाग आहे, जे टिश्यू खराब झालेले आहे ते पूर्ण टिश्यू निघून जातात आणि ती जखम जी आहे तर हिलिंग व्हायला सुरुवात होते. हिलिंग म्हणजे काय, तर ती आतून भरून यायला सुरुवात होते. तर त्यामुळे हे तीन दिवस तरी आपण जखमेला केलं पाहिजे. त्यासोबतच मॅग्नेशियम सल्फेटचं म्हणजे पोट जर पॅक झालेलं असेल, जनावराला एक दोन दिवस शेण जर टाकलेलं नसेल तर त्यावेळेस सुद्धा आपण हे चारशे ग्रॅम, जास्तीत जास्त मोठं जनावर असेल तर चारशे ग्रॅम, जर लहान जनावर असेल तर पन्नास शंभर ग्रॅम, बकरी वगैरे असेल तर पन्नास ग्रॅम या पद्धतीने आपण त्यांना देऊ शकतो. त्यासोबतच चारशे ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट सोबत पन्नास ते शंभर ग्रॅम खाता खाण्याचा सोडा सुद्धा आपण देऊ शकतो. त्यासोबतच रुमी केअर पावडर म्हणा किंवा मग रुमेनेपेस पावडर असे जे, किंवा मग हिमालयन बत्तीसा पावडर, पण हिमालय बत्तीसा वगैरे जे आयुर्वेदिक पावडर असतात हे आपण पाजू शकत नाही, यांना ओरल म्हणजे खाऊ खाऊ घालावं लागतं. हिमालय बत्तीसा जे पावडर आहे ते आपण यासोबत पाजता येत नाही, तर याच्यासोबत एक लाडू करून हिमालयन बत्तीसा जर दिलं तर त्यासोबत लाडू करून देता येत. पण जे रुमी केअर वगैरे आहे तर ते आपण रुमेनेपेस पावडर आहे हे मिक्स करून पाण्यामधून सुद्धा आपण देऊ शकतो. त्यासोबतच जर पोटफुगी असेल जनावरांमध्ये तर त्यावेळेस सुद्धा आपण दोनशे ग्रॅम पर्यंत खाण्याचा सोडा आणि पन्नास एक पन्नास शंभर ग्रॅम नाही सॉरी दोनशे ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट आणि पन्नास ते शंभर ग्रॅम खाण्याचा सोडा हे सुद्धा आपण देऊ शकतो. त्यासोबतच मॅग्नेशियमची जर रक्त रक्तातली जर कमतरता झाली जनावरांमध्ये तर त्यावेळेस मॅग्नेशियम टिटनी सारखे किंवा मग हायपो मॅग्नेशिया सारखे आजार होतात. मॅग्नेशियम टिटनीमध्ये काय होतं तर जनावरांना अति बेचैन होतं, म्हणजे अति अग्रेसिव्ह होऊन जातं.
तर हे शक्यतो गाभण काळात किंवा मग व्याल्यानंतर एका एक एक किंवा दोन आठवड्याच्या आतमध्ये ही लक्षणे दाखवतात. म्हणजे ही लक्षणे सेम पिसाळलेली जनावरे जशी लक्षणे दाखवतात तशीच सेम लक्षणे हे मॅग्नेशियम टिटनीमध्ये सुद्धा, ग्रास टिटनी सुद्धा याला असं म्हणतात, ग्रास टिटनीमध्ये सेम लक्षणे जनावरे दाखवतात. तर त्यावेळेस सुद्धा मॅग्नेशियम सल्फेट हे जे पावडर आहे शंभर ग्रॅम आपण तीन दिवस देऊ शकतो, पण हे आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच आपण हे दिलं पाहिजे. त्यासोबतच याचं जर सावधानी जर म्हटलं तर ज्यावेळेस जनावरांना रक्ताची लघवी वगैरे असेल किंवा मग रक्तस्राव होत असेल त्यावेळेस मॅग्नेशियम सल्फेट हे पावडर दिलं नाही पाहिजे. त्यासोबतच जर डायरिया असेल म्हणजे संडास लागलेली असेल, त्यासोबत रक्त येत असेल तर त्यावेळेस सुद्धा आपण मॅग्नेशियम सल्फेट हे पावडर दिलं नाही पाहिजे. तसंच याचं याचं काय याचं कारण काय माहिती आहे का, तर बऱ्याच वेळेस मॅग्नेशियम म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट हे पावडर ज्यावेळेस आपण देतो ना त्यावेळेस ते पाणी शोषून घेण्याचं काम करतं, म्हणजे ते डिहायड्रेशन जनावरांमध्ये जास्त प्रमाणात डिहायड्रेशन घडवतं. त्यामुळे आपण मॅग्नेशियम सल्फेट हे देताना थोडंसं विचार करून दिला पाहिजे. त्यासोबतच जर जनावरांना मार लागला असेल, सूज असेल, बऱ्याच वेळेस आपण वाहतूक करतो जनावरांची, त्यावेळेस त्यांना गाडीमध्ये किंवा मग प्रवासामध्ये मार लागतो, मुक्का मार लागतो, त्यावेळेस त्यांना सूज येते. तर त्यावेळेस काय करायचं, एक लिटर पाण्यामध्ये शंभर ग्रॅम जे मॅग्नेशियम सल्फेट टाकायचं आणि त्याने त्याला शेक देऊन घ्यायचा त्या सुजेला. तर याचा सुद्धा खूप छान असा प्रयोग आहे. जखमेचा तर एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. जखमेत जे आपण मॅग्नेशियम सल्फेट आणि ग्लिसरीन याचं जे समप्रमाणात घेऊन जर त्याला जर बा त्याच्या जखमेमध्ये जर भरून हे पावडर भरून आणि वरून जर पट्टी केली तीन दिवस तर नक्कीच म्हणजे जी कितीही खराब झालेली जखम असो ती तीन दिवसानंतर ती आतून भरून यायला सुरुवात होते. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.